आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
बिभीषण, वाटतंय तुला आपले प्राण नकोसे झालेत.
दादा, मी माता कैकशीच्या आज्ञेनं एकदा पुन्हा आपल्याला प्रार्थना करायला आलो आहे.
जे आम्हाला ऐकवायला आलायस ते जाऊन मातोश्रींना सांग.
दादा, वेद आणि पुराण असं म्हणतात की सुबुद्धी आणि कुबुद्धी प्राणीमात्राच्या हृदयात राहतात. प्रत्येक प्राणी आपापल्या इच्छा आणि कर्मानुसार दोन्हीपैकी एकाचं अनुसरण करतो. शास्त्र म्हणतं, जिथे सुमती तिथे संपत्ती नाना, जिथे कुमती तिथे विपत्तीचे निधान. म्हणून दादा, सद्बुद्धीचा आश्रय घ्या. यावेळी कुमतीने आपल्या मनावर प्रभाव टाकलाय, म्हणून तुम्हाला हित आणि अहित ओळखता येत नाहीये. मित्राला शत्रू आणि शत्रूला मित्र मानत आहात. सीता जी राक्षस कुळासाठी काळरात्रीच्या समान आहे, तिच्यावर आपली प्रीती वाढत आहे आणि जे आपल्याला विनाशाच्या मार्गावर रोखतात.
बस बिभीषण, द्रोही, आमचं खातो आणि निष्ठा ठेवतो त्या वनवाशींची. मूर्ख, आमच्या मर्जीवर जगतो आणि कामना करतो शत्रूंच्या द्वारा आमच्या विनाशाची. धिक्कार आहे तुझ्यासारख्या कुलद्रोह्याचा.
नाही नाथ, नाही.
मेघनाथ बरोबर सांगत होता, हा शट दयेला पात्र नाही आहे, नाही आहे.
तुला काय आशीर्वाद देऊ? चिरंजीव होण्याचे वरदान तर तुला स्वतः ब्रह्मदेवानी दिले आहे.
मला इतकंच वरदान दे दादा की मी नेहमी धर्म आणि नीतीच्या मार्गावर चालेन. मी कधी अधर्माच्या मार्गावर नाही जाणार.
<laughs> हे वरदान पण तू ब्रह्मदेवांकडून मिळवलं आहेस. असं वाटत आहे की आता या गोष्टींच्या पडद्यामध्ये तू आपल्या धर्माविरुद्ध कार्याला लपवण्याचा प्रयत्न करीत आहेस.
मी कोणतंही कार्य धर्माविरुद्ध नाही केलंय.
काय धर्म आहे, काय अधर्म आहे याची व्याख्या देश आणि काळाच्या अनुसार वेगवेगळी असते.
नाही, सत्य एकच आहे. ते प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळी एकच असते. सत्यच शाश्वत धर्म आहे, त्यामुळे त्याची व्याख्याही एकच असते.
<laughs> आपल्या पांडित्याने मला आज्ञा नको देऊस बिभीषण. तू चांगल्या प्रकारे जाणतोस की जीवनात अनेक वेळा अशी वेळ येत असते ज्याला धर्म संकटाची वेळ म्हणतात. जेव्हा असा निर्णय करणे कठीण जाते की त्यावेळी प्राण्याचा धर्म काय आहे, काय कर्तव्य आहे, अशाच वेळी प्रत्येक प्राणी आपापल्या संस्काराप्रमाणेच आपला धर्म निश्चित करतो. जसे तू आपला भाऊ, आपले कुळ आणि आपला देश त्याग करण्याचा आपला धर्म समजलास, आणि मी भाऊ, कुळ आणि देशासाठी आपले प्राण अर्पण करण्याचा आपला धर्म समजला आहे.
मी माझ्या भावाला नाही सोडलं. मला माझ्या भावानं भरलेल्या सभेत ठोकर मारून अपमानित करून हकललंय. मी त्यांच्या आणि त्यांच्या कुळाच्या हिताची गोष्ट समजावत होतो की परस्त्री पळवणं आपलं काम नाही, म्हणून श्रीरामाशी विरोध सोडून देवी सीतेला परत करा आणि आपल्या कुळाची व जनतेचे रक्षण कर. मी त्यांना अधर्माच्या मार्गापासून दूर करत होतो, परंतु कामवश त्यांना अधर्मच प्रिय होता. त्यात माझा काय दोष? महाराज लंकेश, माझे आदरणीय बंधू, कधीकधी कामक्रोधाच्या उत्तेजित आवेशात कुमती मनुष्याला कुमार्गाकडे खेचत घेऊन जाते, परंतु आपल्या चुकीचं भान येताच सुधारणा करण्यातच समजूतदारपणा आहे. हे दशानन, आपण गर्वाच्या नशेत एका परस्त्रीला यमपाशा समान आपल्या गळ्यात बांधून घेऊन आला आहात. महाराज, ती राक्षस कुळासाठी कालरात्री समान आहे.
बिभीषण, तुझ्याशिवाय इतर कोणी असा उच्चार केला असता तर त्या क्षणी त्याला प्राणाला मुकावं लागलं असतं.
क्षमा, क्षमा लंकेश्वर. विचार विमर्श करताना असा प्रकोप शोभा देत नाही. हे वेदवेत्ता, थोड्या विवेकाने विचार करा. ज्या परस्त्रीचं तिच्या इच्छेविरुद्ध पाशवी बळाच्या जोरावर हरण केलं असेल, अशी स्त्री विषात बुडालेल्या कट्यारीसारखी असते. म्हणून मी आपल्याला हात जोडून प्रार्थना करतो बंधू, की सीतेला सन्मानपूर्वक तिच्या पतीकडे पोचवून द्या. याने आपला मान कमी नाही होणार, परंतु तिन्ही लोकात सुयश पसरेल.
मान वाढणार नाही. तिन्ही लोक आम्हाला भेकड म्हणतील. जिथं वीर पुरुषांची सभा होईल तिथे सर्व आम्हाला हसतील. वीर पुरुष एकदा जे पाऊल उचलतो ते मागे घेण्यात त्याच्या शौर्याला डाग लागतो.
परंतु नीती.
नीती नीती शक्तिहीन पुरुषांनी विणलेलं एक असं जाळं आहे ज्यात वीर पुरुष कधी नाही फसत. नीती शक्तीची सेविका असते. जो शक्तिशाली करता आहे तीच नीती आहे, तोच धर्म होऊन जातो.
नाही दादा नाही, हा अधर्म आहे आणि अधर्म कधी धर्माचं स्थान नाही घेऊ शकत. हे क्रूर शारीरिक बाहुबळ धर्माला नाही संपवू शकत. धर्माकडे आध्यात्मिक बळ आहे, त्याच्याकडे दैवी विधानाची शक्ती आहे. केवळ आपल्या या अधर्मी कामाने साऱ्या कुळाचा विनाश होऊन जाईल. मी आपल्या कुळाच्या कल्याणासाठी आपल्या चरणांवर झुकून प्रार्थना करतो.
चरणावर झुकून प्रार्थना नाही, दशाननाचे अभिमानानं उंचावलेलं मस्तक शत्रूच्या चरणावर झुकवण्याचा कट करतो आहेस. आम्हाला कळून चुकलं आहे, तो वानर प्रथम तुझ्या घरी आला. तू सीतेचे रहस्य सांगितलंस, त्याने सगळ्या लंकेला आग लावली, पण तुझं घर मात्र वाचलं. घरचे रहस्य फोडणाऱ्या तू लहानपणापासूनच आमचा विरोध करत राहिला आहेस. साऱ्या लंकेत एकटा तूच आपली स्वतःची वेगळी चूल सतत वेगळी मांडत आला आहेस. आम्हाला नीती आणि धर्म शिकवायला निघालायस. जा कुलहीन, घरचा भेदी, त्या वनवासीना जाऊन नीती शिकव ज्यांच्यावर तुझं खरं प्रेम आहे. जा.
दादा, मला चुकीचं समजू नका. तुम्ही मला पित्या समान आहात. मी निष्कपट आणि निर्दोष मनाने सदा आपलं चांगलंच चिंतलं आहे, सदा आपल्या कल्याणाची इच्छा ठेवली आहे. याच भावाने मी पुन्हा आपले चरण पकडून प्रार्थना करतो की श्रीराम त्रिलोकीचे स्वामी आहेत, त्यांच्याशी वैर पत्करू नका.
हट कुलकलंक, जा, माझ्या नजरेसमोरून दूर हो. जा, लंकेत तुझं काही स्थान नाहीये. जा.
हे लंकापती, प्रत्येक प्राण्याचा हा प्रथम धर्म आहे की जेव्हापर्यंत ह्या जगात जगेल स्वाभिमानानं जगेल, कारण स्वाभिमानाशिवाय जगण्याला जगणं नाही म्हणत. त्याहून तर मरण पत्करणं उत्तम. दुसरीकडे नीतीनुसार भरल्या सभेत कोणा माननीय व्यक्तीला अपमानित करणं त्याला मृत्यूदंड देण्यासारखंच आहे. अर्थात आजपासून सर्व दृष्टीने मी आपणासाठी मृत आहे. आपला व माझा काहीही संबंध बाकी नाही उरला. म्हणून आपल्या आज्ञेनुसार मी आजच लंका सोडून दुसरीकडे कुठेतरी निघून जातो. जाताना भगवंताकडे एकच प्रार्थना करतो की त्याने आपणास सद्बुद्धी द्यावी.